आली तर मला असं एकदम मोठा उंच असं माणूस असं दिसला, पण त्याचा रंग फिक्कट गुलाबी होता आणि त्या त्याच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त लंगोटी नेसलेली होती ती. तर मग तो एक जागेवाला आहे, त्याचं नाव म्हससर आहे, म्हससर आहे असे सगळे बोलायला लागले. का तो काय भूत नव्हतं, ते देवच होता. म्हससर दिसला हिला. पण मित्र होता ना, तो बोलला बारा वाजून गेले, तू काय घरी जाऊ नको. रस्त्यामध्ये गेले तर मध्येच एक विहीर आहे आमची, त्या विहिरीवर त्याला बसलेला एक माणूस दिसला. बोलते अरे इकडे ये, मला इडी नाही रे आज, इडी दे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनेलवर. तर आज आपल्या इकडे एक आजी आलेले आहेत, खूप लांबून आलेले आहेत. तर चला त्यांचं स्वागत करूयात आणि त्यांच्यासोबत घडलेल्या घटना ऐकूयात. नमस्कार आजी, काय आपलं नाव?
नमस्कार. Devibai Sawant,
मूळ गाव कुठलं तुमचं?
मुळगाव आमचं कर्जत, आंबिवली पेठ.
बर, काय काय घटना घडल्या होत्या तुमच्याबरोबर आजी?
पहिली घटना म्हणजे आम्ही आदरवाडी नाका लाल चौकीला राहत होतो. तर तेव्हा मी म्हणजे अशी दहा एक वर्षाची होते आणि माझी आई नव्हती, बाबा होते, एक भाऊ होता. तर त्याच्यानंतर मग मी आम्ही जायचो शेण गोळा करायला, चार जणी मैत्रिणी, आम्ही दुर्गाडी किल्ल्याकडे शेण गोळा करायला जायचो.
शेण गोळा करायला जायचे म्हणजे कुठं गोट्यात जायचे का?
नाही, गोठ्यात नाही, आम्ही म्हणजे खाडीला जायचो. खाडी होती आणि तिकडं म्हशीचा तबेला होता. त्या तबेल्यातनं म्हशी पाणी पाजायला त्यांचा तो राखणदार होता, तो आणायचा म्हणजे तबेलावाला. तर मग आम्ही इकडून चौघीजणी जायचो, शेण गोळा करायचो, तिघीजणी रोज बरोबर यायचो. पण एक दिवस असं झालं का त्या तीन मैत्रिणी निघून गेल्या आणि मी एकटीच राहिले शेण गोळा करत. म्हणजे थोडंसंच म्हणजे काय महिन्यामध्ये गायचो, दोन एक म्हशी किंवा कधी एक म्हशीचा असं आणायचो. पण त्यांना भरपूर मिळालं असेल, त्या पळा लगेच निघून गेल्या आणि मी एकटी राहिले. थोडंसं अंतर काटलं आणि मी एकटीच राहिले.
आणि किती वाजताची गोष्ट आहे आजी?
या अकराची नाही, दिवसा, साडे अकराची दिवसा.
रात्रीची? बर,
पण तिथं जंगल होतं भरपूर, ह्या बाजूला शेतं होती, श अशी एक एक शेत दोन दोन कुठलं दीड एकरचं असं ती शेतं होती. आणि ह्या बाजूला मळा होता डाव्या बाजूला, जाताना डावा हात उजवानी येतात. तर ती तशी मळे होते, ती तशी झाडं असायची, पारेंगा, सावरी आणि परत चिंच, वड, करंज अशी झाडं असायची मोठी, अशी दोन्ही एकात गुंतलेली अशी वळून.
मोठी मोठी.
आणि मधनं असा रोड होता, तिथनं मग जाणं येणं असायचं. बस तरी थोड्या, कधीतरी टांगा, कधीतरी बस. त्या काळात काय एवढ्या भरपूर नव्हत्या, थोडं थोडं कधीतरी टेम्पो भाजीचा किंवा पेट्रोल हे ते याचा. बाकी काय असं गॅस बिसचे तर पूर्वी नव्हतंच ते काय.
असं असताना मग आम्ही आलो तर त्या दिवशी काय झालं, त्या तिघी पण मैत्रिणी निघून घरी आल्या. म्हणजे त्या रोडलाच होत्या पण त्या लांब होत्या माझ्यापासून. आता लाल चौकीन दुर्गाडी किल्ल्याचं बरंच अंतर आहे. मग तिथून येता येता मग एकदम मी अर्धांगी आली आली तर मला असं एकदम मोठा उंच असं माणूस असं दिसला. तर मी घाबरले. मी म्हणले आहे काय उंच, आता दहा वर्षाच्या ह्याच्यामध्ये मला वाटलं एवढा उंच माणूस तरी कसा, पण त्याचा रंग फिक्कट गुलाबी होता आणि का त्याच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त लंगोटी नेसलेली होती तिने आणि असं फिरवलेलं होतं. तर आता एवढ्या मोठ्यावर मी खूप घाबरली घाबरली पण मला इकडं पण जायला वाटलं आणि तिकडं पण मी गप्प राहिली. म्हणजे अशी एकदम राहिली तर त्या माणसाने माझ्याकडे बघितलं, पण त्या माणसाने माझ्याकडे पाठण केली.
म्हणजे असा गोल फिरला
नाही, गोल बिल तो काहीच फिरला नाही, पण तो असा नुसता उभाच राहिला थोड्याच्या अंतरावर. पण मी घाबरले एकदम, का एवढा उंच आणि रंग गुलाबी आणि त्याच्या अंगावर काय कपडेच नाही. पण त्याचे डोळे बिळ्याकडे मी बघायचे, माझी काही हिंमत झाली, मी खूप घाबरली होती. पण तो वाकला वाकला ना पायाने तो एका झुडपामध्ये निघून गेला.
वाकून कसा गेला निघून?
असं म्हणजे खाली आत टेकले, पाय असे तर टेकलेलेच होते, त्यांनी काही गुडघे मोडले नाही, रांगत नाही गेला, पण तो एवढा उंचच झाला.
म्हणजे ते जनावर जातात तसं?
हा, जनावर जातो तसंच तो निघून गेला. आणि परत तो कुठे गेला, गायब झाला. पण मी घरी आले, मग माझ्या बाबांना सांगितलं का मला असं असं दिसलं दिसलं तर तो एक म्हातारा होता एक माझ्या बाबापेक्षा म्हणजे खूप वयस्कर, तेव्हा म्हणजे बाबा काय एवढे वयस्कर नव्हता. तर ते सांगितलं अरे बाबा तो एक जागेवाला आहे, त्याचं नाव म्हससर आहे, म्हससर आहे, असे सगळे बोलायला लागले. का तो काय भूत नव्हतं, ते देवच होता, म्हससर दिसला हिला. पण तो भयानक असतो. पण तो मला बघून खाली बसला, मी घाबरेल म्हणून, पण मी घाबरलीच, असं झालं. आता आणि दुसरं म्हणजे एक तर गिरणीचा किस्सा आहे, पण तिथं मी काय घाबरले नाही. म्हणजे मी तिकडं म्हणजे काय काय व्हायचं, मला एक दिवस रात्रीचे मला असं म्हणजे मांजरी ओरडल्या खूप, मी याव पण बोलायचे आणि मी येऊ का पण बोलायचे, असे दोन आवाज मला.
एकाच वेळेस दोन आवाज यायचे का?
नाही, म्हणजे पहिले बोलायचे मी याव, मग बोलायचे मी येऊ का, पण त्या दोघीजणी होत्या मांजरी. त्या मांजरी दोघीजणी मी फार घाबरले घाबरले तर माझ्या बाबाला मी आवाज दिला, उठवलं आणि म्हणलं बाबा मला ना भीती वाटते, बघ ना बघ ना. तर तो उठला. आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी आमच्या तिकडं म्हणजे असे जंगल आहे, अशी जवळजवळ तीन चार एकरची ती जमीन, त्याच्यात जंगल होतं, चार झाडं इकडं होती ताडाची, अशी बसलो तो डाव्या हाताला, आणि ह्या इकडं सात आठ होते अशी लाईनीशी. तिथं अशी म्हणजे घारी विरी त्याच्यावर बसायच्या.
त्याच्यावर बसायचे म्हणजे त्यांना पिल्लं व्हायची, ती फुटायची आणि परत अजून हे. आणि मग नंतर एक दिवस मला खूप म्हणजे असा आवाज आला का ती नावं घ्यायची ती लोकं, आई अमुक एक धमुक, अरे ती मिरची त्या ह्याच्यात होत, अरे ती हळद त्याच्यामध्ये वरती दळून घे, ती भरून घे, ते डबे भर, गोणी भर, असं त्यांचा आवाज आला. पण मला तो कर्कश आवाज वाटायचा, म्हणजे एकदम भयानक. पण मी घाबरले. परत माझ्या वडिलांना विचार, म्हणजे बाबाला माझ्या उठवलं, तर बाबांनी मला बाहेर आणले त्या गिरणीच्या बाजूला. बोलतो आवाज आहे का? मी म्हणलं नाही बाबा, आवाज येतो, आत्ता पण येतो, आत्ता पण येतो. तर मग माझ्या बाबा काय पुढं गेला नाही, परत फिरून मला घरामध्ये नेली. मग सगळे माणसं बोलायला लागले, तुझ्याच मुलीला असं काय काय कसं होतं. मग त्याच्यानंतर मग मला गावाला थोडे दिवस नेले.
मग तुम्हाला काय त्रास वगैरे झाला होता का त्यावेळेस?
मला त्रास काहीच नाही झाला, पण तिथं मी नुसती घाबरायचे.
तर ती
ते जे दिसलं ना पहिलं ते उंच मनुष्य, तिथं मला बरेच दिवस ताप वगैरे आला थोडासा.
आणि इथं फक्त आवाज आला.
हा इथंशी आवाज आला, पण मी त्या बाजूला पुन्हा कधीच गेली नाही. आणि नकोच म्हणले बाबा आपल्याला इथं नाही राहायचं. मग मला माझ्या मोठ्या आईकडे नेऊन सोडलं बाबांनी, कारण आई नव्हती ना. आणि माझ्या पहिलेचा भाव होता तो पण लहानच होता. बाबा आमचा अख्खा दिवस कामाला जायचा. मग त्याच्यासाठी मग नेली मला गावाला.
ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठला अनुभव आहे का तुमचा?
आहे ना हो.
काय आहे तो अनुभव?
तो अनुभव असा आहे का मला दिसलं सामने आणि माझा रस्ताच अडवत होता.
बरं, काय कसं काय घडलं होतं ते प्रकरण?
ते मी गौरी गणप गणपती आले ना, तर आम्ही म्हणजे पूर्वी कसं असं खेळायला जायचंच ना, म्हणजे खेळ असायचा तो गौरी गणपतीचा. आता नाच डॅन्स बोलतात, पण तेव्हा नाही, आम्ही खेळच बोलायचो. तर मग आमचं तेव्हा पण आम्ही भाड्याने होतो, ते तसे आम्ही गेलो तर ग घरमालकाच्या इथं गणपती यायचे पाच दिवसाचे. तर आम्ही बऱ्याच म्हणजे माझ्या जोडीच्या होत्या पाच सात जणी त्या, आणि दोन म्हाताऱ्या असायच्या, त्या असायच्याच आमच्याबरोबर. त्या आम्ही निघालो का त्या आमच्याबरोबर असायच्याच, अग्रणी होते दोन. तर त्या आमच्याबरोबर आल्या. आम्ही खेळबीळ झाला तर बारा वाजले. तर मी बोलले काकू मी ना दोन मुली आहेत माझ्या, म्हणजे ही होती आणि हिच्यापेक्षा एक लहान बहीण आहे, त्या दोन मुली होत्या. मी म्हणले मी जाते, मिस्टर तर आहेत माझे, मालक म्हणजे आहेत झोपलेले, पण तरी पण झोप लागून गेली, ते पण काम कामं करून यायचे, थकतात. मग मी बोलले थांब जरा, मी माझ्या मुलींना बघून येते, ते आहेत घरात. मी दरवाजा ठोक, मी जातानीच जातानीच मला म्हणजे त्यांनी एकदम आ बारा वर्षाचं मुलाचं रूप त्याचं, आणि मला अडवली. मी अशी जाते तिथे येतो, अशी जाते तिथे येतो.
म्हणजे तुम्ही जिकडे जिकडे जात होता तिकडे
हा तिथं माझा रस्ताच अडवत होतो तो माणूस. आता तो बारा वर्षाचा मुलगा आणि माझ्या बाजूवाली म्हणजे माझ्या बाजूवालीच्या बाईचा मुलगा, त्याचं रूप घेतलं, त्याच्यामुळे मी नाही घाबरले. पण त्याने असं केलं.
इकडे जाते तिकडे जाते. ती म्हणली ए चल, काय मला सारखा इकडे तिकडं अडवतो, तुझ्या आईला मी नाव सांगते, असं मी त्याला बोलले. तरी तो हसला एकदम, म्हणजे ते जे हसू मला वेगळंच वाटलं, भयानकच वाटलं. कारण तो मुलगा बारा वर्षाचा असा कसा विचित्र हसला, विचित्र हसला.
विचित्र.
माझ्याकडं बघितलं तरी पण मी ते माझ्या तेवढं डोक्यात लक्षात आलंच नाही, का असं का करतो. थोडीशी भीती वाटली, म्हणजे तो वेगळ्या प्रकारचा हसला, म्हणजे भयानकच हसला. पुन्हा मी विचार करते बारा वर्षाचा मुलगा एवढा कसा, आणि मी पळत सुटले माझ्या घराकडे. मग गेले, दरवाजा ठोकला, मी माझ्या मुली वाकून बघितल्या. या असेल काहीतरी साडेतीन वर्षाची आणि दुसरी माझी दहाच महिन्याची होती. तुम्ही असं वाकून बघितलं, दरवाजा खोलला, कडी काय लावली नव्हती, पूर्वी एवढी भीती पण नव्हती. मिस्टरांनी दरवाजा माझ्या नुसता लोटूनच ठेवला होता, काही येईलच म्हणून मुली बघायला. तर मी असं वाकून बघितलं, बघितलं तर मुली झोपल्यात. म्हणलं जाऊ दे आता झोपू दे. असं थोडंसं वळसा देऊन त्या तिकडं जायचं परत, म्हणजे आरती करायला. मी म्हणले बघून येते, आपण नंतर आरती करू. आणि मग मी गेले तिथं आतमध्ये, आणि खेळ वगैरे झाला. मग सकाळचे आम्ही विहिरीवर गेलो पाण्याला, तर त्याची आई पण आली होती. तिला मग मी काकूच म्हणायचे, दुसरे मोठे भाव पण होते आणि हा बारा वर्षाचा मुलगा होता, तो लहान होता सगळ्यात. तर मी बोलले काकू बघ ना मला कसा करतो तो चंद्रकांत ना, अशी मी गेले ना तर असा यायचा, अशी मी गेले ना असा यायचा. आणि तो इतका विचित्र हसला ना, तर मला खूप भीती वाटली गं. त्याचे डोळे असे केले ना, हसला कणकण कणकण, एकदम विचित्र आवाज आला. तो असं का करतो ग? तर ती बोलते अगं माझ्या ग माझ्या बाजूला झोपला. म्हणजे तिला तो सगळ्यापेक्षा बारा वर्षाचा मुलगा लहानच होता ना, बाकीचे बाजूलाच होते. ती बोल अगं माझ्या पुढ्यात घेऊन झोपली होती, सकाळची त्याची शाळा होती, तू अशी काय बोलते?
बापरे, म्हणजे तिकडंच होता तो वेगळाच होता.
वेगळाच होता. आणि हा म्हणजे मुलगा तो नाहीच, तो तिच्या जवळच होता. त्याचं रूप घेऊन तो आला इथे. म्हणजे त्याचं माझं सारखी बोलणं आपला तो लहान होता ना, म्हणून मी त्याशी बोलायची. अशी एक घटना.
ते तुम्हाला कळल्यानंतर तुम्हाला काही त्रास झाला का?
त्रास तर मला झालाच नाही कधी, खरं सांगते मी. झालं ते झालं, नाही झालं ते नाही झालं. पण ते मध्यंतरी ते माझं ते दिसलं ना लाल रंगाचा माणूस, तेव्हा मला तर मला ताप यायचा. पण आता मी <laughs> तीन मुलाची आई होते,
त्यामुळे भीती नाही वाटली?
नाही वाटली. आणि तशी मला नाही वाटत भीती म्हणजे. पण तेव्हा मी खूप घाबरले. तेव्हा घाबरले, तो दिसला मुलगा तेव्हा, कारण त्याचे हसणंच वेगळंच होतं, तर मी घाबरणारच ना. मग मी माझ्या सांगितलं मालकाला असं असं झालं, पण तू तू काहीही बोलते, त्यांनी मनावर धरलंच नाही. पण सासू होती माझी चांगली, ती बोलली अगं ते वेगळं आहे तिथं.
तू ते जरा म्हणजे काय सासू होती तरी अंगावर उतरून बितरून टाकलं, सांगितलं. दुसरे दीर होते, लहान होते, मोठे होते. एक मोठा होता माझ्यापाशी, त्याला बोलली जा रे टाकून ये, लहान मुली आहेत तिच्या दोन, जा तू टाक.
म्हणजे घास उतरून काढला.
हा घास टाकला असं म्हणजे लिंबू वगैरे काय असं पाव बिव. सासू म्हणजे जरा हुशार होती तशी, तर मग ते टाकलं माझ्यावरनं. मग काय ते दृष्टा पण <laughs> अशी होती.
जसं आपलं पहिलं बोलणं झालं होतं तसं तुम्ही त्यावेळेस म्हणले होतं ना की तुमचा अजून एक अनुभव आहे, तो काय अनुभव आहे?
हाय हाय. तो अनुभव म्हणजे माझ्या दिराचा आहे, त्यांच्या भोवती जी घटना घडली ती आहे. पण त्यांनी मला तेव्हा त्यांचं ते सगळं मिटलं ना, म्हणजे त्यांच्यावर अंगावर आला तो, ते खुस्तीचा प्रयत्न केला, काय केला, त्याच्यानंतर मग मला ते सांगितलं, म्हणजे माझ्या नवऱ्याच्या पाठचेच होते ते.
काय घटना घडली होती ती?
ती घटना घडली ती माझ्या दिराच्या बरोबर. पण त्यांनी मला सांगितलं त्याच्यानंतर. लग्न माझं झालं होतं, त्यांचं नव्हतं झालं, ते थोडेसे म्हणजे लहानच होते. एक दिवस माझे मिस्टर म्हणजे मालक कामाला गेले, गेले तर तिकडशी नऊला सुटायची घरीच यायचे, साडेआठला सुटले तर आपले नऊला घरी यायचे, नऊ साडेनऊ सव्वा नऊ अशी व्हायचं. त्या दिवशी ते बारा वाजले तरी आले नाही. मग आम्ही घाबरलो, कारण मधला रस्ता तो जंगलाचाच होता, मधला रस्ता, त्याला हे बोलायचे बांधण म्हणून बोलायचे, बांधण त्या एरियाचं नाव होतं, म्हणजे जंगल होतं ते. आणि उंच उंच तो दाब यायचा, म्हणजे डोक्याच्या इतका दाब म्हणून एक प्रकार आहे, पण ती गुरं खातात, म्हशी खातात. आता ते गेले तर बारा वाजले आले ना, माझी सासू घाबरली, तो पण घाबरला. म्हणतो मी आईला बोलतो, तो धीट होता खूप, आईला बोलतो आई मी जातो आणायला, दादाला बघायला जातो, दादा मित्र आहे आणि ते होते, दादा मित्र आहे मी जातो. पण त्यांच्या मित्र होता ना, तो बोलला बारा वाजून गेले, तू काय घरी जाऊ नको. पण हे गेले, तिथूनच रस्ता, रस्त्यामध्ये गेले तर मध्येच एक विहीर आहे आमची, त्या विहिरीवर ते त्याला बसलेला एक माणूस दिसला. दिसला तो म्हणतो असं केलं, तर त्यांनी बघितलं वळून, माझ्या दिराने वळून बघितलं, तो दिसला. बोलतो अरे इकडे मला इडी नाही रे आज, इडी दे मला, विडी दे मला, विडी दे. तो बोलतो का तुझ्या बापान ठेवले का विडी? त्याला पण काय कळलं नाही. बोल तुझ्या बापान काय माझ्याजवळ पैसे दिले आहेत का विड्या दिल्यात, तू तुला विडी दे. अरे बोलतो माझ्याजवळ माशीच विडी नाही. आणि तो पण तो खूप गरम डोक्याचा, इतका गरम डोक्याचा होता की त्याला मागचा पुढे तो विचारच करायचा आहे. बोलतो माझ्याजवळ तू विडी मागतो ना, एवढं दरडवून मला बोलतो, मग भीक मागण्यासारखं बोल ना. हे बाबा मला विडी देतोस का? तो बोलतो नाही नाही मला द्यायची असेल दे इडी, नाही तर घेतो मी तुझ्याजवळ, बरोबर इडी घेतो. तर तो गेले जवळ, गेले जवळ तर म्हणतो माझ्याजवळ बाबा इडी मी तुला नाही देणार, नाही देणार. तर त्याने असं दंड थोपटले, त्यांनी थोपटल्यावर यांनी बी थोपटले, नाही थोपटायला पाहिजे होते, यांनी थोपटले, त्याच्यात तो चुकला.
म्हणजे चॅलेंज केलं.
चॅलेंज केलं त्यांनी, याला यांनी पण केला, तो पण मजबूत. आणि काही लग्न झालं नव्हतं, भर त्याच्या उमेदवारीत. आणि उठले तर तो धरायचा आणि याला आपटायचा. पण हा धरायला गेला का त्याचा मागचा भाग आहे ना, त्याच्यामध्ये त्याचे हात जायचे, मग तिथं मासच नाही, हात जायचे. असं करताना त्याची झटापटी झटापटी झाली.
ते तिकडं झालं का सगळं?
आणि त्या रानातच झालं ते विहिरीजवळ, इकडे विहीर आणि इकडून असं रस्ता आणि त्या बाजूला ते दाभण, ते असं म्हणजे उंच कसार दाभण असं बोलायचो आम्ही त्याला. आता त्या बांधण नाव त्या एरियाचं. आता त्यांची दोघा जणांचा तो कारभार जाता जाता तिथशी जागेवाला आहे, जागेवाला आहे, तो आला जागेवाला, अशी काठी आपटत आपटत तसा तो होता भूत, ते नरम पडलं, काठी घुंगराची घोंगडी, तो जागेवाला होता. आणि ह्याची खा फार श्रद्धा होती तिथं त्याचं, म्हणजे असं दगड, दगडाला शेंदूर तो जाळायचा, पाणी घालायचा, फुलं घालायचा, नमस्कार करायचा, त्याच्यावर सगळे आईवडिलांनी सांगितले हा जागेवाला आहे. म्हणजे ही पण कल्याण नेतुलीचीच घटना आहे, गावची नाही. आता तिथे जायचं, त्याने अशी घुंगराची काठी आपटली, हा सैल झाला.
काय झालं?
सैल झाला म्हणजे तो म्हणजे त्याची ताकद कमी झाली, लूज पडला.
म्हणजे लूज पडला.
हा लूज पडला आणि चूप जाऊन विहिरीवरती बसला. तशी तो काठी आपटत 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 तो बोलतो, ए चल रे तुला मी नेतो. आता त्याला चालत चालत आमच्या विहिरीकडं विहिरीपर्यंत नेला. त्याच्या पुढं त्याची काय हद्द नाही. देव असो किंवा जागेवाला असो किंवा एक तो भूत असो, त्याचा एक एरिया असतो का एवढे एवढे तुला मापून जागा दिली, बरोबर ना, असं आहे. आता त्याचं तो एरिया नव्हता, त्याची विहिरीच्या पाठीमागच एरिया तेवढा तो, आणि तेवढीच ते वाट, तिकडं का तो येऊ शकत नव्हता. आणि मग त्यांनी विहिरी परत सोडला, दुसऱ्या विहिरी परत तो देव होते ते निघून गेले, म्हणजे जागेवाला ते एरियाचं जागेवाला निघून गेले. हे घरी आले फ्री रस्ता क्रॉस करून आमच्या घरी आले तर ते गेला प्रकार. अहो ते कुठे, अहो ते कुठे, ते काय, ते मी कुश कशाला बोलतात. मी विचारते, सासू विचारते, भाऊ किसन कुठे, किसन कुठे, मी विचारते, सांगा ना भाऊजी, सांगा ना भाऊजी. कशाला ते भाऊजी तर भाऊजीच्या मनातच नाही तर काय झालं तर लागला अवधाने करायला. मग शेकटाच्या झाडाला बांधला, त्यांनी शेकटाचं झाड उपटलं, एवढं त्याला परत बळ आलं. म्हणजे तो परत आला, तो गेला ना देव, परत आला.
आणि ती शेवटं झाड उचलून मला आणि माझ्याजवळ सारखी विडी द्या. म्हणजे मी ना सांगते तुम्हाला, मला एक मूल झालं होतं दीड महिन्याचं होऊन ते वारलं आणि त्याला तेच पाहिजे होतं म्हणजे बाईच्या अंगात. तो माझ्याकडेच विडी मागायला लागला. सासू म्हणले, तू बाजूला हो गं, विडी विडी काय देऊ नको. सासू बोलली विडी नाही तुला देणार, नाही तर त्यांनी मला पण धरली असते, आहे का ना असं. मग ती बोलती नको गं, तू तू घरात जा, तू घरात जा, तू नको येऊ बाहेर. मग त्याला बांधला केला आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला तसंच बांधून ठेवलं. त्याने उपटलं झाड ना, पण त्याला नाही सोडला. झाड घेऊन कुठं पळणार आहे एवढा मोठा, म्हणून त्याला नाही सोडलं. त्याला तसंच ठेवली. सगळी माणसं जागली अशी. आणि मी पण नंतर मी बोलले, आई मी किती आतमध्ये एकटी बसू, येऊ द्या आम्हाला बाहेर.
तुम्हाला पण बघायचं होतं ना?
बा मी म्हणले हे कसे करतात, काय करतात. मला पण जरा गंमत पण वाटली, भीती पण वाटली. आता देवही तसंच होतं, एकूण आईला एवढं कळत नाही. मला ती गंमत पण वाटली आणि भीती पण वाटली. मला ते बघायचं होतं कसे असतात. आता तेही मग ते ते गोल गोल हळूहळू फिरतात ते वजन घेऊन. मग सकाळचे त्यांचे काय करायचे ते माझ्या सासू सासऱ्याने त्यांना नेले कोळशेवाडी म्हणून आहे ते तशी.
मग रात्रभर तेच चालू होतं का?
ते चालू ते वरडत होते, विडी दे पाणी दे, विडी दे पाणी दे, आणि काहीच नाही दिलं.
आणि ते झाड पण तसंच.
आता झाड तसंच जाणवतं, बसून राहिला माझा धीर, बसूनच राहिले. झाड घेऊन कुठे जाणार, बसून राहिले.
मग काय झालं दुसऱ्या दिवशी?
मग दुसऱ्या दिवशी मग त्यांना नेले तिकडं तसेच दोन तीन जणांनाही पकडून चालत. पहिले काय वाहनं एवढी काही भरपूर नव्हती. सा माझा सासरा, माझे दुसरा मोठा दीर, माझे मालक पण आले म्हणजे. मग त्याही तिघाही त्यांना त्या तिकडं नेले भक्ताकडे. मग त्यांचा काय उतारा केला, पण थोडंसं होतं. मग नंतर त्यांचं लग्न झालं.
मग ते सगळं निघालं का त्यांचं?
हा निघालं कुठं तरी, पण कधी कधी यायचं वारं ते बायकोला थोडं द्यायचे त्रास. मग आमचे एक मोठं कुटुंब होतं, म्हणजे आम्ही ते जावा पाच जणी आजूबाजूलाच असायचो.
जॉईंट घर होतं म्हणजे?
नाही, वायले वायले पण जवळजवळ घरं. आणि सासू सासरे पण होते ते मग नंतर गावाला गेले राहायला.
बर, अजून काय अनुभव आहेत आजी तुमच्यावर? कारण की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सांगतात, आपल्या प्रेक्षकांना पण नक्कीच आवडेल. तर पुढचा काय अनुभव?
अनुभव असा होता का साडेतीन वर्षाची माझी उषा नावाची मुलगी होती. म्हणजे आता ती बावन्न वर्षाची आहे, तेव्हा ती साडेतीन वर्षाची होती. त्या काळामध्ये तिला दोन नंबर आले. म्हणाले आई उठ ना गं, आई उठ ना गं, मला बाहेर नाही बाहेर नाही, घरात संडास नव्हतं पूर्वी, विशेष नसायचीच. तर बाहेर नाही बाहेर नाही. तर मी म्हणले अगं थांब जरा बरं जाऊ. तर हिचे वडील पण झोपलेले होते. तर मी त्यांना म्हटले अहो तुम्ही जा, तरी नाही गेले. ते म्हणाले तू जा, तू जा. आणि तिथशी म्हणजे आमचं मागेच दार होतं आणि त्या बाजूला जी राहायला होती ती खोलीचं दरवाजा बंद करून एवढा राहायची कोण राहणार. आणि एक दुसरी अशी सामने होती, असे तीनच रूम होते, बाकी सगळं मोकळं होतं. ह्या बाजूला लय मोठं वडाचं दान, ह्या झाड होतं, ह्या बाजूला लादी कंपनी, ह्या बाजूला अशी म्हणजे हे होतं विटांचं बांधकाम आणि त्या बाजूला लादी कंपनी होती. आणि ही जागा खालीकडे मोठं वडाचं झाड, त्या बाजूला विहीर होती, विहीर पण होती मोठी, मोटरी पाणी काढून विटेचा विटं करायची ते लोकं तिथं, असं ते होतं. आणि नंतर मग हिला मी बाहेर आणली, बाहेर आणली, तिला म्हणले बस. आता ती बोलते आई माझी शी झाली, तर मी बोलले अहो जरा पाणी आणा, पोरीला मी बाहेर ठेवून आत कशी येऊ? ते ऐकायलाच नाही लागले, तू ये तू ये, मला झोप आली, मला झोप आली, उठलेच नाही. आणि मग मी घरात गेल्यावर हिला असं छोटंसं बोलते आई मला ना एवढं एवढं बकरू दिसलं, आणि ते मोठं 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 झालं, म्हणजे असं त्या भिंतीला टेकलं, एवढं मोठं तिला ते भयानक दिसलं. आणि ती नंतर सांगायला लागली, एवढी मिठ्या मारून मारून रडायला लागली. माझं घर होतं माझ्या सासूच्या बाजूला, तिकडं नेली तरी पण नाही. मग या खोली आम्ही ती सोडली, पण दुसरी खोली घेतली. पण ती दुसरी खोली घेतली तिथं पण आती व्हायची.
पण तिकडं पण दिसायचं का?
तिला तेव्हा दिसायचं नाही, तेव्हा तिला दिसायचं नाही, नाही ना दिसायचं तेव्हा तिकडे नाही दिसायचं. पण ती घाबरली तशी ती जराशी बारीक पण झाली ती, म्हणजे ती आतून घाबरली शेवटी. मग आम्ही ती बदलली खोली, दुसरीकडेच राहायला गेलो. आणि जास्त करून मग ती तिच्या आजीकडेच राहायची.
बरं. तर मित्रांनो, हे होते आजींचे अनुभव आणि आजींनी फर्स्ट टाइम कॅमेरा फेस केलेला आहे. तर कोणाच्या आजी आजोबांना जर अनुभव शेअर करायचे असतील तर तेही येऊ शकतात. काय घाबरू नका, आपण सामान्य आहोत. आता यांची पूर्ण फॅमिली इकडं बसलेली आहे, तसे तुम्ही पूर्ण फॅमिलीलाही घेऊन येऊ शकता. आणि काय घाबरू नका की फर्स्ट टाइम कॅमेरा आपला फेस वगैरे होणार आहे, कारण की आपला चॅनल हा रिअल इन्सिडेंट्स घडलेल्या लोकांबरोबरच आपण तो पूर्ण कव्हर करतो. त्याच्यामुळं घाबरू नका, आपण त्यांना बरोबर कम्फर्टेबल करतो शूटच्या आधी. आणि हा एपिसोड कसा वाटला किंवा हा पॉडकास्ट कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि आजींचा स्वभावही कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. तर आता आपण आज इकडंच थांबूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.